Audio Jungle. Audio Jungle.
Sengaon तालुक्यातील पिंपरी लिंग येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचे शिक्षकांअभावी मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत असून त्यामुळे तात्काळ शिक्षण विभागाने दखल घेण्याची मागणी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व गावकऱ्यांनी निवेदनाद्वारे शिक्षण विभागाकडे आज दिनांक सोळा ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता केली आहे. पिंपरी लिंग या ठिकाणी जिल्हा परिषदेची इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत शाळा असून विद्यार्थी संख्या एकोणतीस आहे. मात्र दोन हजार तेवीसपासून एकच शिक्षक या शाळेवर कार्यरत असल्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत असून पंधरा दिवसाच्या आत शिक्षक न दिल्यास शाळेला कुलूप ठोकून जिल्हा परिषद कार्यालयामध्ये विद्यार्थ्यांची शाळा भरविण्याचे निवेदनकर्त्यांनी सांगितले. या निवेदनावर शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मदन पोले यांच्यासह स्वाक्षऱ्या आहेत.